नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वात सध्या लग्नाचे वारे वाहताना दिसत आहे. येत्या काही दिवसात इंडस्ट्रीतील बरेच कलाकार लग्नबंधनात अडकणार आहे. प्राजक्ता गायकवाड, शिवानी नाईक, अभिनेता निषाद अशा या कलाकारांच्या यादीत आता आणखीन एका कपलचं नाव जोडलं जाणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. ही अभिनेत्री म्हणजे अनुष्का पिंपुटकर आहे. नुकतंच अभिनेत्रीने तिच्या ब्राईड टू बी पार्टीचे काही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले. दरम्यान अनुष्काने सोशल मीडियावर शेअर केलेल्या या फोटोमध्ये पाहायला मिळते की ती तिच्या मित्रमैत्रिणीसोबत बसली असून एक केक कापताना दिसत आहे. अनुष्कासाठी मित्रपरिवाराने सुंदर असं फुग्यांचं डेकोरेशन केलं आहे. तसेच त्यांनी मैत्रीची एक गोड आठवण म्हणून अभिनेत्रीला सगळे फोटो एकत्र करून साधी पण तितकी सुंदर अशी फ्रेम बनवून दिली. अनुष्काने हे सुंदर फोटो शेअर करत एक लक्षवेधी कॅप्शन लिहिलं. अशातच अभिनेत्रीने शेअर केलेल्या या फोटोवर नेटकऱ्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. अलीकडेच अनुष्काने आपल्या प्रेमाची कबुली दिली. शिवाय अभिनेत्रीचं केळवणही थाटात पार पडलं. लक्ष्मी निवास मालिकेतील अभिनेता मेघन जाधवसोबत ती येत्या काही दिवसातच लग्नगाठ बांधणार आहे. मेघन आणि अनुष्का गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. आता दोघांनी नातं जगजाहीर केलं. रंग माझा वेगळा मालिकेच्या सेटवर दोघांची ओळख झाली होती. तेव्हापासून दोघं एकमेकांच्या प्रेमात होते. मिळालेल्या माहितीनुसार येत्या 16 नोव्हेंबरला हे दोघे लग्नबंधनात अडकणार आहेत.